नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती याविषयक एक अतिसंभाव्य व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे या ठिकाणी पहिली आन्सर की या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे, पहिली रिस्पॉन्स या ठिकाणी आपल्याकडे आलेली आहे आणि अजून आपल्याकडे या ठिकाणी दुसरी आन्सर की या ठिकाणी पण येणार आहे आणि तिसऱ्यांदा आपल्या ठिकाणी नॉर्मलायझेशन या ठिकाणी होणार आहे. बघा विद्यार्थी, या ठिकाणी काय सांगितलंय, आपल्या ठिकाणी पात्र गुण किती आवश्यक असतात. बघा विद्यार्थी म्हणून आपली शिपायाची परीक्षा 30 मार्कांची होती आणि लिपिकची या ठिकाणी 40 मार्कांची परीक्षा होती. तर आपला प्रत्येक परीक्षेमध्ये या ठिकाणी 35% गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यकच होते. बघा शिपायासाठी तुम्हाला या ठिकाणी 11 गुण हे घेणं हे या ठिकाणी आवश्यकच आहे. बघा 11पेक्षा जर कमी गुण असतील तर तुम्ही या ठिकाणी पात्र राहणार नाही. आणि लिपिकसाठी बघा या ठिकाणी लिपिकची परीक्षा आपली 40 मार्कांची होती, तर तुम्हाला लिपिकमध्ये या ठिकाणी 40 गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे. 40पेक्षा कमी गुण असतील तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पात्र राहणार नाही. बघा समोर काय सांगितलंय, चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळवल्यानंतर, बघा चाळणी परीक्षा म्हणजे आपली ऑनलाईन परीक्षा झाली होती, या परीक्षेमध्ये म्हणजे 35% गुण मिळवल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे बघा मेरिटनुसार या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी स्वच्छता चाचणी असेल किंवा चापल्य चाचणी असेल एका साथ या ठिकाणी तुम्हाला बोलावण्यात येणार आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला किमान गुण या ठिकाणी तुम्ही 35%पेक्षा गुण मिळवले आहेत आणि तुम्हाला मेरिटच्या आधारावर बघा मेरिटच्या आधारावर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी एकाच सात या प्रमाणामध्ये या ठिकाणी तुम्हाला चापल्य चाचणी असेल किंवा स्वच्छता चाचणी असेल यासाठी तुम्हाला बोलावण्यात येणार आहे. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्या एकूण जागा बघा 5793 एवढ्या आपल्या एकूण या ठिकाणी जागा होत्या. बघा 5793 या ठिकाणी आपल्या एवढ्या एकूण जागा होत्या. बघा एकाच सात या ठिकाणी आपले निवडले जाणार आहेत. बघा समोर काय सांगितलंय, किमान गुण प्राप्त झाल्यानंतर बघा किमान गुण म्हणजे आपले 35%पेक्षा आपण जास्त या ठिकाणी गुण घेतलेले आहेत आणि गुणवत्तेच्या आधारे या ठिकाणी आपल्या ठिकाणी निवड होणार आहे. बघा शिपायाच्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, शिपायाच्या आपल्याकडे बघा 1586 एवढ्या एकूण जागा होत्या. बघा या ठिकाणी एकाच सात जर आपण या ठिकाणी प्रमाण काढलं तर 11,088 या ठिकाणी एवढे उमेदवार या ठिकाणी चापल्य चाचणी असेल किंवा स्वच्छता चाचणी असेल या ठिकाणी निवडले जाणार आहेत. बघा 1586 एकूण जागा होत्या. बघा या ठिकाणी एकाच सात जर प्रमाण आपण काढलं तर 11,088 एवढे उमेदवार हे चापल्य चाचणी असेल किंवा स्वच्छता चाचणी या ठिकाणी निवडले जाणार आहेत. 11,088 एवढे विद्यार्थी हे शिपाई यासाठी निवडले जाणार आहेत. पुढे बघा काय सांगितलंय, लिपिकच्या बघा आपल्याकडे एकूण जागा किती होत्या लिपिकच्या 3495 एवढ्या आपल्या जागा या ठिकाणी लिपिकच्या जागा होत्या. बघा आपण एकाच जर सात प्रमाण जर काढलं तर या ठिकाणी बघा 24,465 या ठिकाणी उमेदवार हे टायपिंगसाठी या ठिकाणी पात्र होणार आहेत. बघा 24,465 एवढे विद्यार्थी हे टायपिंगसाठी या ठिकाणी पात्र होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा, खूप जास्त या ठिकाणी विद्यार्थी आहेत ज्यांना कोणाला 14+ पुन्हा मार्क असतील त्यांनी टायपिंगचे टेस्ट या ठिकाणी पुढचा या ठिकाणी सराव करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, खूप जास्त या ठिकाणी विद्यार्थी घेणार आहेत. बघा समोर काय सांगितलंय, कनिष्ठ लिपिक पदासाठी बघा चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळवण्यात तुम्हाला 35% आपण गुण मिळवलेले आहेत. काटेकोर गुणवत्तेच्या आधारे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी एका साथ या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. आपण हे आताच बघितलेल्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी खूप जणांच्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे, त्यामुळे कोणी हताश व्हायचं नाही. सर्वांनाच या ठिकाणी खूप जास्त कमी मार्क मिळालेले आहेत, त्यामुळे ज्यांना कोणाला शिपायासाठी म्हणजे 15पेक्षा जास्त अधिक मार्क असतील आणि लिपिकसाठी बघा 17-18 मार्क ज्यांना पण असतील त्यांनी या ठिकाणी टायपिंग टेस्ट या ठिकाणी चालू करायची आहे. आणि तुम्हाला कॉमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्हाला किती मार्क या ठिकाणी मिळालेले आहेत, तुमचा जिल्हा सांगायचा आहे, तुमची कॅटेगरी सांगायची आहे. या ठिकाणी आपण पाहूयात कोणाला किती मार्क आहेत, तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला किती मार्क आहेत ते. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे पोलीस भरती येणार आहे, तर पोलीस भरतीसाठी लागणारे अतिसंभाव्य 15,000पेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं आपल्याकडे एक PDF आहे आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं एक आपल्याकडे PDF आहे. जर ते कोणाला घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला बाकी सर्व तुम्हाला नोट्स असतील, चालू घडामोडी असतील, बाकी सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मोफत दिले जातील. ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण ते खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.